हम सब सादर कर रहे हैं पांचवी कक्षा की बूंदे कविता। रिमझिम रिमझिम गाती बूंदे, धरती पर है आती बूंदे, खेतों बागों मैदानों में हरियाली फैलाती बूंदे, धरती से नालों नदियों में सागर में मिल जाती बूंदे, गर्मी से तपते लोगों को शीतलता पहुंचाती बूंदे, मेंढक मोर पपीहा कोयल सबका मन हर्षाती बूंदे, पुरवाई के रथ पर चढ़कर इतराती मुस्काती बूंदे। धन्यवाद।
स्टार्ट।
हमारी कविता अगर आपको अच्छी लगी तो लाइक, सब्सक्राइब और शेयर करो। Thank you.
आपण इयत्ता पाचवी कक्षामधील वलवार वलवार कविता सादर करत आहोत. त्याचे कवी आहे वसंत बापट. तर चला आपण ही कविता स्टार्ट करूया.
वलवार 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 ना वलवरी वलवरी, वलवार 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 ना वलवरी वलवरी, नौका चाले कशी जलावरी जलावरी जलावरी, आहे सदा भार मुलांवरी मुलांवरी मुलांवरी, लहान वीर महान धीर, लहान वीर महान धीर, रोखील वादळ वलवार वलवरी वलवरी, मोकाट पिसाट वारा आला येऊ द्या र येऊ द्या र, डोंगरा मार्गाच्या लाटा आल्या येऊ द्या र येऊ द्या र, छातीया फाट झेले ललाट, छातीया फाट झेले ललाट, रोखील वादळ वलवार वलवरी वलवरी, झेंडा माथ्यावर तीन रंगी तीन रंगी तीन रंगी, संचार विजो नव अंगी नव अंगी नव अंगी, डोले कसा बोले कसा, डोले कसा बोले कसा, धैर्यानं नाव तुम्ही वलवार वलवरी वलवरी, स्वातंत्र्य दौलत मोलाची रे मोलाची रे मोलाची रे, सर्वांच्या जीवाच्या तोलाची रे तोलाची रे तोलाची रे, ती एक आस तो एक ध्यास, ती एक आस तो एक ध्यास, जोसान नाव आता वलवार वलवरी वलवरी, वलवार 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 ना वलवरी वलवरी. आमची कविता आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.